शेतकरी बांधवांनो, बदलत्या हवामानामुळे आणि वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेती टिकवणं दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. पण याच संकटात संधी शोधत महाराष्ट्र शासनाने आणली आहे Krushi Samruddhi Yojana दोन हजार पंचवीस. यासंबंधीचा अधिकृत शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यभरातील शेतकऱ्यांना रुपये पंचवीस हजार कोटींच्या भांडवली गुंतवणुकीचे दरवाजे खुले केले जाणार आहेत. ड्रीप सिंचन, शेततळे, कोल्ड स्टोरेज, फळबाग लागवड, जैविक शेती, आधुनिक अवजारे हे सर्व तुम्हाला थेट डीबीटी प्रणालीद्वारे अनुदान स्वरूपात मिळणार आहे. पण योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत, कोण पात्र असणार आहे, निधी किती आणि कसा मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण जी आर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राज्यातील कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधांच्या निर्मितीवर भर देणाऱ्या कृषी समृद्धी योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती व मार्गदर्शक सूचना विहित करण्याबाबतचा दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊया. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, वातावरणातील सततच्या बदलामुळे येणाऱ्या विविध आपत्तींना तसेच घटती उत्पादकता यांना तोंड देणे शक्य व्हावे याकरिता शेतकऱ्यांना सक्षम बनविणे, शेतकऱ्यांचा शाश्वत विकास व्हावा तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढून पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना राबविणे आवश्यक असल्याने कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळे, सूक्ष्म सिंचन आणि ठिबक व तुषार सिंचन यासारख्या बाबीवर भर, नियंत्रण शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, संरक्षित शेती, प्लास्टिक अस्थिकरण, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, कोटकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणी पश्चात व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया, मूल्य साखळी विकसन, शेतमालांच्या ब्रँडिंग, पॅकिंग, साठवणूक सुविधेसाठी godown, cold storage, pack house इत्यादी सुविधा तसेच शेतकऱ्यांसाठी शेळीपालन, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबीसाठी सन दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस दरम्यान राबविल्या गेलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व मापदंडानुसार थेट लाभ हस्तांतरण तत्वावर सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून नवीन योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. आता या योजनेची उद्दिष्ट सांगण्यात आली आहे ते बघा. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढविणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करणे हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. आता या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते बघा. या योजनेअंतर्गत उत्पादकता, शाश्वतता आणि उत्पन्न वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी प्रमुख कृषी गुंतवणूक क्षेत्रांना प्राधान्य दिले जाणार आहे. हवामान बदल अनुकूल शेती पद्धतीस प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यामध्ये सूक्ष्म सिंचन, हवामान अनुकूल बियाणे, पिकांचे वैविध्य, जमिनीची सुपीकता व्यवस्थापन, कमी खर्चिक यांत्रिकीकरण व मजबूत मूल्य साखळी तयार करण्यावर भर दिला जाणार आहे.
याशिवाय डिजिटल शेती, काटेकोर शेती, यंत्रसामुग्री सेवा, कृषी हवामान सल्ला सेवा, गोदाम व लॉजिस्टिक्स, प्रक्रिया व निर्यात तसेच तंत्रज्ञान प्रसारासाठी नवाश्मस केंद्र स्थापन करण्यावर भर दिला जाणार आहे. शेतकऱ्यांचे निव्वळ उत्पन्न वाढविण्याच्या दृष्टीने योजनांची आखणी व अंमलबजावणी करण्यात येईल. निर्यात वृद्धीच्या दृष्टीने गुंतवणुकीस प्रोत्साहन दिले जाणार आहे. योजनेची सुरळीत अंमलबजावणी आणि दीर्घकालीन अवलंब सुनिश्चित करण्यासाठी क्षेत्रीय कर्मचारी व शेतकऱ्यांसाठी क्षमता बांधणीवर भर देण्यात येणार आहे. या योजनेत भाग घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आवश्यक राहणार आहे. तसेच वनहक्क कायद्याअंतर्गत वैयक्तिक वनहक्क प्राप्त शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणीची सोय झालेली नाही अशा वैयक्तिक वनहक्क प्राप्त शेतकऱ्यांसाठी पर्यायी व्यवस्था निर्माण केली जाणार आहे. सदर योजना डी बी टी प्रणालीद्वारे राबविण्यात येईल. तसेच योजनेत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर लाभ देण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत शेतकरी, महिला गट, उत्पादक कंपन्या यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. अल्प, अत्यल्प भूधारक, महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांना प्राधान्य राहणार आहे. सदर प्राधान्य क्रमांकाचा MahaDBT I T प्रणालीद्वारे समावेश असणार आहे. योजनांचे समवर्ती मूल्यमापन बाह्य संस्थेकडून करण्यात येणार आहे. यातील प्रत्येक घटकाचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. कृषी समृद्धी योजनेसाठी निधी उपलब्धता कशी असेल ते बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून नव्या स्वरूपात राबविण्यात येणार आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसपासून राज्यात सुरू असलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेत सुधारणा करून ही सुधारित पीक विमा योजना पीक कापणी प्रयोगावर आधारित उत्पादनानुसार राबविली जाणार आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये होणाऱ्या खर्चाच्या बचतीमधून कृषी समृद्धी योजनेसाठी निधी उपलब्ध करून देण्यास त्यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून पुढील पाच वर्षामध्ये दरवर्षी पाच हजार कोटी अशी एकूण पंचवीस हजार कोटींची तरतूद करण्यास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अनुदान आणि सुविधा मिळणार आहेत. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर अर्ज सुरू होताची संधी सोडू नका. धन्यवाद.